ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत विदाऊट कापडापासून फ्रिल ब्लाऊज डिझाईन. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर बघा आपल्याला विदाऊट कापडापासून काय करायचंय, डिझाईन तयार करायचंय फ्रिलचं. तर मी घेतलेला आहे विदाऊट कपडा, लाल कलरची पट्टी घेतली पूर्णपणे आणि लेस घेतली रेड कलरची. त्यानंतर आपण गळा रुंदी टाकली. हा जो घेतलेला आहे भाग तो आपला मागील भाग आहे आणि मागील भागावरती मी अस्तर जोडून घेतलेला आहे आणि गळा आपण रेग्युलर टाकतो त्या पद्धतीने हा चौकोनी गळा तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे एक 2 इंचावरती खून करायची. म्हणजे बघा मी अंदाजे काढले अगोदर, पण तुम्हाला मोजून दाखवते. खालच्या बाजूने आपल्याला 2 इंचावरती खून करायची आणि तिथून बाहेर आपल्याला काय करायचंय, 1 इंचावरती खून करायची आणि ते आपल्याला काय करायचंय, आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे कटिंग करायचंय. तर अशा पद्धतीने आपण पानगळा काढत असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर पसरट गळा नको असेल तर जो तुम्ही चौकोनी गळा काढलाय त्याच्या आतमध्येच तुम्ही आकार देऊ शकता. तर मला पसरट हवा होता म्हणून मी बाहेर काढलं 1 इंच. ठीक आहे, तर बघा आपला गळा कटिंग झालेला आहे पंचकोनी. आता पंचकोनी गळ्याला जर तुमचे टोक वगैरे येत नसतील तर ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघा त्यासाठी आपण काय करायचंय, गळा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अस्तरचा कपडा लागणार आहे आणि अस्तरच्या कपड्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत रुंदीला 1-1 इंचाच्या. तर भरपूर अशा पट्ट्या काढलेल्या आहेत. आता आपण सर्व पट्ट्या एका पट्टीला जोडून घेऊया, म्हणजे पूर्ण ज्या पट्ट्या आहेत ती एक पट्टी तयार करून घेऊया आणि सर्व पट्टीचे जॉईंट एका बाजूला घेऊन त्यानंतर एका साईडने आपण 1/4 इंच दुमत टाकायचे आहे आणि पूर्ण पट्टीला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर कॅनव्हास नसेल लावत तर अशा पद्धतीने आपल्याला पट्टी लावावी लागते. ठीक आहे, तर बघा पूर्ण पट्टी एकसारखी मी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सरळ बाजूला ही पट्टी ठेवायची गळ्याला आणि ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. आता जिथे आपलं टोक आहे, जर मैत्रिणींनो तुम्ही इथं प्लेट्स नाही घेतली तर तुमचा पूर्ण शेप जो आहे गळ्याचा तो जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथं बरोबर जिथं आपलं टोक असतं तिथं आपल्याला काय करायचं, प्लेट्स म्हणजे एक आपली जी पट्टी आहे त्याची आपल्याला चुनी घ्यायची असते, बरोबर ना, अर्धा इंचाची चुनी मारायची असते जिथे आपलं टोक येईल गळ्याला तिथे. जर तुम्ही टोक नाही मारलं तर तुमचा गळ्याचा पूर्ण शेप बिघडेल. त्यामुळे मैत्रिणींनो आपली इथं 3 टोक आलेले आहेत आणि तिन्ही टोकावरती मी काय केलेलं आहे, छोट्या छोट्या चुन्या घेतलेल्या आहेत आणि ही पट्टी पूर्ण गळ्याला आपण ही लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला पट्टी लावून घ्यायची. त्यानंतर असे छोटे छोटे कट मारायचे, काळजीपूर्वक इथं काळजी घ्यायची आहे कट मारताना, नाहीतर आपण अगोदर शिलाई मारली ती पूर्ण शिलाई उघडून जाईल. त्यामुळे आपल्याला ही गळ्याला जिथे टोक आहे तिथे असे छोटे छोटे कट मारायचे आणि पूर्ण गळ्याला मारले तरी चालेल. ठीक आहे, जिथे आपल्याला टोकचं गळा असेल डिझाईनचा, डिझाईन आपले टोक असेल तिथं आपल्याला हे कट्स मारून घ्यावेच लागतात, तरच आपला गळ्याचा शेप बरोबर येतो. आता मी काय केलं, पुढे जी पट्टी होती ती पूर्णपणे उलट्या बाजूला पलटी केली आणि कडेने शिलाई मारली. आता इथे पण आपल्याला परत एकदा असा कपडा व्यवस्थित फिरून घ्यायचा, म्हणजे गळ्याचं जे टोक आहे ते व्यवस्थित येणार आहे. तर मैत्रिणींनो काय करायचं इथं माहिती का, जी आपली सुई आहे की नाही बरोबर टोकावरती आणून खालीच ठेवायची कापडामध्ये आणि दाब उचलून कपडा फिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसत असेल त्याच पद्धतीने आपल्याला हा कपडा फिरून घ्यायचा आहे. तर बघा सुई माझ्या आतमध्ये आहे आणि कपडा फिरून मी परत शिलाई मारत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा काय करायचंय, शिलाई मारायची आहे, म्हणजे आपला गळ्याचा शेप अजिबात बिघडत नाही. पण तुम्ही अगोदर प्लेट घ्यायला विसरायचं नाही, ठीक आहे. तर बघा मागील गळा जो आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपण काय करूया, पाठीचे टक्स टाकून घेऊया. आणि मी रेग्युलरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जे आपलं पेपर कटिंग असतं किंवा ब्लाऊज कटिंग असतं तिथे मी सांगत असते 4 इंच रुंदी घ्यायची, टकची रुंदी 4 आणि टकची उंची सुद्धा 4. आता ते कुठून घ्यायचं, तर जो आपला गळ्याचा सेंटर येईल मध्यभाग तिथून आपल्याला साईडने असं पॉईंट काढून घ्यायचे 4-4 आणि त्याच्या जे आपण 4 इंचाचा पॉईंट काढला टकची रुंदी त्याच्या बाजूने अर्धा अर्धा इंच करून आपण हे क्रॉसमध्ये शिलाई मारायची आहे. पाशी मी चॉकने आखून दाखवले अगोदर, त्यानंतर शिलाई मारते, ठीक आहे. तर बघा हे झाले आपले पाठीचे टक्स. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं असतं, ब्लाऊज डिझाईन करायच्या अगोदर हे सर्व डिटेल्स करून घ्यायचं असतं, जे की आपण पाठीचे टक्स, त्यानंतर कंबरपट्टी. आता आपण इथे कंबरपट्टी सुद्धा लावून घ्यायची आहे. तर जी माझी पट्टी आहे ती मी तयार करून घेतली होती. आता ही पट्टी 2 इंचाची रुंदीला काढायची आणि एका साईडने दुमट टाकायची आणि एका साईडने दुमट टाकलेली ती बाजूला ठेवायची आणि ज्या साईडने दोरे दोरे असतात ती आपल्याला पट्टी सरळ बाजूने लावून घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण पट्टी लावून घेतली, त्यावरती दाब शिलाई मारली आणि आता ही पूर्ण पट्टी जी आहे आपल्याला उलट्या बाजूला पलटी करायची. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कंबरपट्टी लावायची. यावरती भरपूर व्हिडिओ आहेत मी ब्लाऊज स्टिचिंगमध्ये, ते तुम्ही बघून घ्या. इथे थोडे मी फास्ट दाखवलेलं आहे, ठीक आहे. तर मागील भाग आपला तयार झालाय. आता आपण जे विदाऊट कपडा घेतला होता रेड कलरचा तो घेतलेला आहे, रुंदीला 4 इंच, लांबीला भरपूर घेतलाय. आता काय करायचंय, तो कपडा जो आहे रुंदीचा तो आपल्याला घडी घालून घ्यायचा आहे आणि एका बाजूने आपल्याला ही अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची, ठीक आहे. तर पूर्ण पट्टीला मी शिलाई मारून घेतली आहे. आता काय करायचंय, सुई दोरा घ्यायचा आहे आपल्याला आणि जी सुई आपण घेतलेली आहे त्याच्या आपल्याला 3-4 असे टाके मारून घ्यायचे आहेत आणि सुईच्या मागच्या बाजूने पूर्ण पट्टीमध्ये ही सुई टाकून घ्यायची, कपडा असा ओढत घ्यायचा आहे आणि पुढे आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि मागच्या साईडनी कपडा बाहेर काढायचा आहे. म्हणजे जो दोऱ्या दोऱ्याचा कपडा आहे तो पूर्णपणे आतमध्ये जात असतो, लपत असतो, ठीक आहे. लपत असतो म्हणजे चुपचाप गपचूप आतमध्ये जाऊन बसतो, म्हणजे फिनिशिंग आपली पट्टीला छान येते. तर बघा पूर्ण पट्टीला मी आतमध्ये टाकून घेतलेला आहे. आता काय करायचं, इथे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर बघू शकता एका साईडनी, ठीक आहे, तर एका साईडने आपल्याला एकसारख्या अर्धा अर्धा इंचाच्या ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, ठीक आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि इथे एक चूक करायची नाही, ती चूक कोणती लक्षात घ्या की सर्व ज्या प्लेट्स घेणार आहोत त्या आपल्याला काय करायचं एकसारख्या घ्यायच्यात. आता पूर्ण पट्टी मी म्हणजे प्लेट्स टाकून घेते पूर्ण पट्टीला. आपण पट्टी जी काढली होती कापडाची ती भरपूर लांबीला काढली होती, हा म्हणजे अशी भरपूर, कारण प्लेट्सला भरपूर कपडा लागतो म्हणून आपण भरपूर लांबीला पट्टी काढली होती. आणि आता मी एकसारख्या प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत, तुम्हाला आता दाखवते आपल्या प्लेट्स मारून झालेल्या आहेत.
तर बघा सुंदर अशा आपल्या एकसारख्या सर्व प्लेट्स आलेल्या आहेत. आता हे जे आपण शिलाई मारली आहे प्लेट्सवरती ती शिलाई काय करायची आपल्याला गळ्याच्या कडनी मारून घ्यायची. आणि इथे सुद्धा जी आपली फ्रिलची आपण पट्टी तयार केलेली आहे तिथे सुद्धा आपल्याला कोण्यावरती इथं चुनी मारून घ्यायची आहे, म्हणजे प्लेट्स घ्यायची आहे अर्धा इंचाची, तरच आपली जी फ्रिलची पट्टी आहे ती एकदम व्यवस्थित गळ्याला बसणार आहे आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येणार आहे. तर पूर्ण आपली फ्रिलची पट्टी आपण गळ्याला लावून घेतलेली आहे. तुमचा जर मटका गळा असेल मैत्रिणींनो तिथे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फ्रिलची डिझाईन तयार करू शकता. हा खूप वेगवेगळे डिझाईन असतात आपले ब्लाऊजचे गळे असतात आकार, तर तिथे तुम्ही असं फ्रिलचं जो आपण पट्टी आता तयार केली त्या पद्धतीने तुम्ही तयार करून लावू शकता, खूप सुंदर दिसते. त्यावरती परत मी काय केले, कडनी लेस लावत आहे आणि लेस पण अशी व्यवस्थित लावायची आहे काय. तर बघा पट्टी आपली लेस जर रुंदीला जास्त असेल तर तुम्ही इथं 2 शिलाई मारायच्या. माझी ही जी रुंदीला लेस होती छोटी होती म्हणून मी एकच शिलाई मारून घेतली. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण फ्रिलची ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.